वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. आपण सगळ्यांनीच आपल्या आयुष्यात कधी ना कधी संकट, अडथळे तर अनुभवलेच असतील. पण विचार करा, जर असं कोणी असतं की ज्याच्या दर्शनाने आपली सर्व संकटे क्षणार्धात दूर होतील तर? जर असं स्थान आहे की जिथे आपली सर्व मनोकामना पूर्ण होत असेल तर? आणि जर असा देव असला की ज्याचा आशीर्वाद घेतल्यानंतर जीवनात कुठेही अडथळा येतच नाही तर? होय, आपण सर्वच आपला लाडका, श्रद्धेचा व आधाराचा केंद्रबिंदू असणारा देव आहे सिद्धिविनायक गणपती. जाणून घेऊया या सिद्धिविनायक गणपती आणि मंदिराबद्दल. सिद्धटेक सिद्धिविनायक हे अहमदनगर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध गणपती आहे. अष्टविनायकापैकी हे एक महत्वाचं देवस्थान आहे. या मंदिरातील गणपती विशेषतः उजव्या सोंडेचा गणपती म्हणूनही ओळखला जातो. असं मानलं जातं की उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करणं अवघड असलं तरी त्याने दिलेला आशीर्वाद मोठ्या शक्ती आणि यश मिळवता येतं. अष्टविनायकापैकी हा दुसरा मानाचा गणपती आहे. मंदिराच्या आशीर्वादाने जणू संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने भरलेली आहे. या ठिकाणची खासियत अशी आहे की इथे 21 दिवस सलग 21 प्रदक्षिणा केल्यास जीवनातील अर्धवट राहिलेले किंवा विघ्नांनी अडलेले कार्य पूर्ण होते. त्यामुळे सिद्धटेकचे महत्व आणि प्रसिद्धी वाढलेली आहे. मुद्गल पुराणात एक कथा सांगितली आहे, ज्यात विष्णू योग निद्रेत असतात. त्यांच्या नाभीतून एक कमळ उगवतं. या कमळातून ब्रह्मा उगवतात आणि ब्रह्मा विश्वाची निर्मितीच्या कार्याला लागतात. पण मधु आणि कैटभ हे दोन राक्षस विष्णूच्या कानाच्या घाणीतून जन्म घेतात आणि ब्रह्माच्या कामात अडथळा आणतात. विष्णूने त्यांच्याशी लढाईला सुरुवात केली, पण त्यांना काही करून विजय मिळत नव्हता. त्यानंतर विष्णूने शिवाकडे जाऊन विचारले की हे अडथळे कशामुळे येत आहेत. शिवाने सांगितले की लढाई सुरू होण्यापूर्वी गणेशाची पूजा करणे आवश्यक आहे. गणेशाची पूजा न करता हे लढाईमध्ये यश मिळवणं तुमच्यासाठी अशक्यच आहे. म्हणून विष्णूने सिद्धटेक येथे तपश्चर्या केली आणि गणेशाला मंत्रमुग्ध केलं. ओम श्री गणेशाय नमः. गणेश प्रसन्न झाले आणि विष्णूला सिद्धी आणि शक्ती दिली. या आशीर्वादाने विष्णूने राक्षसांचा पराभव केला. त्यानंतर ज्या ठिकाणी गणेशांना त्यांना सिद्धी दिली ते सिद्धटेक म्हणून ओळखले जाऊ लागले. सिद्धिविनायकाच्या गणपतीची एक विलोभनीय कथा आहे. पेशवेकालीन या मंदिराने खूप महत्व प्रदान केले आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा गाभा बांधला आहे. या देवतेच्या मखराचे काम पितळीचे असून सिंहासन दगडी आहे. हे मंदिर एका छोट्या टेकडीवर आहे आणि पेशव्याचे सरदार हरिपंत फडके यांनी या मंदिराच्या रस्त्याची निर्मिती केली. या मंदिराची उंची 15 फूट आणि लांबी 10 फूट आहे. अहिल्याबाई होळकर यांनी हे मंदिर बांधले आणि त्यात एक खास कथा अशी आहे की त्याचे झाले असे की यावेळी हरिपंत फडके यांचे सरदारकी पद हे पेशव्यांनी काढून घेतले. तेव्हा फडके यांनी मंदिराला 21 प्रदक्षिणा घातल्या. 21 दिवसांनी त्यांना त्यांची सरदारकी पुन्हा सुद्धा मिळाली. अशी एक कहाणी आहे. या क्षेत्रात संत मोरया गोस्वामी यांना सुद्धा सिद्धी प्राप्त झाली होती. मंदिराच्या जवळ म्हणजे सिद्धटेक टेकडीच्या पायथ्याशीच भीमा नदी वाहते.
सिद्धटेक म्हणजे सिद्धिविनायक मंदिराची मूर्ती स्वयंभू आहे. ती 3 फूट उंच आणि 2.5 फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून त्याची सोंड उजवीकडे आहे. गणपतीने एक मांडी घातली असून त्या मांडीवर रिद्धी आणि सिद्धी बसलेले आहेत. मूर्तीच्या वर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या आहेत आणि मध्यभागी नागराज आहेत. मंदिराभोवती एक प्रदक्षिणा घालण्यासाठी 1 किलोमीटर चालावे लागतं. सिद्धिविनायक गणपती हा केवळ एक मंदिरात पूजला जाणारा देव नाही, तर तो आपल्या मनातील सर्व शंकांचे निराकरण करणारा आणि मनोकामना पूर्ण करणारा देव आहे. सिद्धिविनायकाची कृपा लाभल्यावर कुठलीही गोष्ट अशक्य नाही असे मानलं जातं. त्याच्या दर्शनाने जे समाधान आणि शांती मिळते ते शब्दात सांगता येणं शक्यच नाही. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनल म्हणजे प्राईम संवादला सबस्क्राईब करा. असे आपल्या श्रद्धेचा आणि संस्कृतीचा प्रवास आपण करतच राहूयात. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक अजून महत्त्वाच्या अष्टविनायकापैकी म्हणजे बल्लाळेश्वर याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.